नमस्कार, आज आपण श्रीराम नवमी विशेष प्रभू श्री रामचंद्रांचा संपूर्ण जीवन चरित्र सांगणारा अर्थपूर्ण पाळणा ऐकणार आहोत. व्हिडिओमधील पाळणा आवडल्यानंतर पुढे खूप खूप शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चला आता आपण पाळण्याला सुरुवात करूया. पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणासी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाळ धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जलमला रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेने झोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळीशी, जो बाळा जो जो रे जो. प्रसूत झाली त्यावेळीशी, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी बोलवला राजा, संगे घेऊनी वानर फौजा, बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद, पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी कहाणी सहारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी, तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेहतीस कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी धनुष टाकीला, लक्ष्मणाचा अवतार शोधिला, यातून एक युग लोटला, जो बाळा जो जो रे जो. यातून एक युग लोटला, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशीचे वानर धाडिले, रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला, जो जो बाळा रे जो. अयोध्यापती श्री रामचंद्र भगवान की जय. धन्यवाद.